नमस्ते, SL government schemes माहिती चॅनलमधून मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. खुशखबर आहे, एक आनंदाची खूप मोठी बातमी आहे माझ्या बहिणीनो आणि सर लोकांनो. जसं PM किसानचे पैसे 2000 दरमहा भेटत आहेत, खूप वर्ष झाले आता ते तो लाभ चालूच आहे. त्या प्रकारेच आता लाडकी बहीण योजनेचाही लाभ चालू राहणार आहे. दर महिना 1500 महिलांना सप्टेंबर अखेर नाही, दिवाळीपर्यंत नाही, तर हे कायमचे भेटत राहणार आहेत. शासनानं GR आणला आहे. तर माझं चॅनल लाईक सबस्क्राईब करा तुमच्यासाठी, की तुम्हाला अशा नवनवीन मी अपडेट्स, काही टिप्स, काही माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येईल. आणि ज्यांनी माझ्या आत्तापर्यंत व्ह्यूज मला दिले आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचं मी मनपूर्वक आभार मानते, धन्यवाद देते. तुमचं प्रोत्साहनच मला तुमच्याजवळ अनेक बातम्या घेऊन येण्यास प्रवृत्त करतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.